नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती तसेच कारागृह भरती आणि इतर ज्या काही सरळ भरती असतात बघा, तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालवणीचे प्रश्न इथे आपण कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न महत्त्वाचे असणार आहेत, एक्स्ट्रा माहिती देखील थोडीशी असणार आहे. आजचा आपला पाठ असणार आहे 252वा. या पाठमध्ये आपण एप्रिल 2025 या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू प्रश्न माहिती करून घेणार आहोत. प्रश्न महत्त्वाचे आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. व्हिडिओ जर आपल्याला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक देखील करायचा आहे. प्रश्न पहिला कोणता आहे तर ICC पुरुष क्रिकेट समितीच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? कोणाची? तर इथे एक शब्द आपण टाकू शकतो पुन्हा एकदा. तर ICC पुरुष क्रिकेट समितीच्या अध्यक्षपदी कोणाची किंवा पुन्हा एकदा कोणाची निवड करण्यात आलेली आहे, असे दोन प्रश्न बघा विचारले जाऊ शकतात. ज्याचे योग्य उत्तर आहे पर्याय क, सौरव गांगुली. तर ICC पुरुष क्रिकेट समितीच्या अध्यक्षपदी पुन्हा एकदा बघा सौरव गांगुली यांचीच निवड करण्यात आलेली आहे. जर आपण पाहिलं तर काही दिवसांपूर्वी बघा ICCच्या अध्यक्षपदी जय शहा हे विराजमान झाले होते. कोण? जय शहा. जय शहा हे ICCचे अध्यक्ष बनले असून ते कितवे भारतीय अध्यक्ष आहेत? तर बघा पाचवे, लक्षात ठेवायचं आहे, हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. तर ते पाचवे भारतीय अध्यक्ष असून आता ICC पुरुष क्रिकेट समितीच्या अध्यक्षपदी बघा आता सौरव गांगुली यांची बघा निवड करण्यात आलेली आहे. ते भारताचे माजी क्रिकेटपटू देखील आहेत बघा सौरव गांगुली. जर आपण ICC बाबत माहिती पाहिली तर ICCची स्थापना झाली होती 1909 साली. ICCचे मुख्यालय दुबई UAE या ठिकाणी आहे. मगाशीच आपण पाहिलं जय शाह हे ICCचे अध्यक्ष आहेत. BCCI बाबत माहिती पाहिली तर BCCIची स्थापना झाली होती 1928 साली. मुंबई या ठिकाणी BCCIचे मुख्यालय आहे आणि रॉजर बिनी हे BCCIचे सध्याचे अध्यक्ष आहेत. देवजीत सैकिया कोण आहेत? देवजीत सैकिया हे आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं आहे. पुढचा दुसरा प्रश्न आहे, कोणत्या शहरामध्ये बघा 14 एप्रिलला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणून बघा दिन घोषित करण्यात आलेला आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब, न्यूयॉर्क. तर अमेरिकेतील न्यूयॉर्क या शहरामध्ये आता 14 एप्रिलला बघा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिन म्हणून बघा घोषित करण्यात आलेला आहे. लक्षात ठेवायचं आहे कोणता दिवस तर 14 एप्रिल, कोणत्या शहरात तर अमेरिकेतील न्यूयॉर्क या शहरामध्ये. तर नुकतंच बघा 14 एप्रिलला किंवा 14 एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची कितवी जयंती साजरी करण्यात आली तर 134वी.
हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यांचा जन्म महू, मध्य प्रदेश या ठिकाणी झाला होता. आपण एक महत्त्वाचा पॉईंट कव्हर करून घ्या बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बाबतीतचा. तो व्हिडिओ मी उद्या अपलोड करीनच. त्यापूर्वी या प्रश्नाकडे वळूया. तर प्रश्न काय होता? 14 एप्रिलला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिन हा कोणत्या शहरात घोषित करण्यात आला? तर न्यूयॉर्क, अमेरिका, न्यूयॉर्क या ठिकाणी बघा घोषित करण्यात आलेला आहे. 134वी जयंती आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची साजरी केलेली आहे. पुढचा तिसरा प्रश्न आहे, इंडियन सुपर लीग 2024-25चा विजेता खालीलपैकी कोण ठरलेला आहे? तर नुकतंच देशात इंडियन सुपर लीग जी काही स्पर्धा आहे बघा 2024-25ची, तर ती पार पडली असून याच्या विजेता ठरलेला आहे पर्याय अ, मोहन बागान सुपर जायंट. मोहन बागान सुपर जायंट्स हा याचा विजेता ठरला असून इंडियन सुपर लीग ही जी काही स्पर्धा आहे तर ती कोणत्या खेळाशी संबंधित आहे असा देखील प्रश्न भरपूर विचारण्यात आलेला आहे. तर ती स्पर्धा आहे फुटबॉल. फुटबॉल या खेळाशी संबंधित असून 2024ची जी काही आवृत्ती पार पडली इंडियन सुपर लीगची, तर त्याचा विजेता ठरलेला आहे मोहन बागान सुपर जायंट. उपविजेता कोण ठरलेला आहे? तर बंगळुरू FC. लक्षात ठेवायचं आहे. जर आपण पाहिलं मोहन बागान सुपर जायंट तर याचे सलग दुसरे विजेतेपद असणार आहे. कितवे? सलग दुसरे. 2023-24ची देखील आवृत्ती झाली होती इंडियन सुपर लीगची, तर त्यामध्ये देखील मोहन बागान सुपर जायंट हेच बघा विजेते ठरले होते. आवृत्ती कितवी साजरी, सॉरी, आवृत्ती कितवी आयोजित करण्यात आली होती? तर 11वी. इंडियन सुपर लीग 2024-25 ही आवृत्ती 11वी असून यामध्ये गोल्डन बूट आणि गोल्डन बॉल हे कोणी पटकावलेले आहे? तर अलाउद्दीन अजराई. अलाउद्दीन अजराई याने बघा गोल्डन बॉल आणि गोल्डन बूट हे दोन्ही बघा महत्त्वाचे काय आहेत बघा, तर ते पटकावलेले आहेत. कोणत्या संघाशी संबंधित आहेत? तर North East United FC, North East United of FC या संघाशी ते संबंधित आहेत. इंडियन सुपर लीग याची सुरुवात केव्हा झाली होती? तर 2014 साली किंवा 2014 साली इंडियन सुपर लीगची सुरुवात झाली होती. यंदाची आवृत्ती कितवी? 11वी आवृत्ती आहे. पुढचा चौथा प्रश्न आहे, कोणत्या समुदायाचे वर्गीकरण करणारे तेलंगणा हे भारतातील पहिले राज्य ठरलेले आहे? तर पर्याय ड SC. लक्षात ठेवायचं आहे SC. तर SC या समुदायाचे वर्गीकरण करणारे तेलंगणा हे भारतातील पहिले राज्य ठरलेले आहे. त्यानंतर दुसरा एक प्रश्न विचारला जाऊ शकतो, अनुसूचित जातीचे काय, तर अनुसूचित जातीचे उपवर्गीकरण करणारे देशातील पहिले राज्य कोणते, असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. दोन प्रश्न यामध्ये विचारले जाऊ शकतात. एक तर कोणत्या समुदायाचे वर्गीकरण करणारे तेलंगणा भारतातील पहिले राज्य ठरले, किंवा अनुसूचित जातीचे उपवर्गीकरण करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले? तर उत्तर असणार आहे तेलंगणा. तेलंगणा हे राज्य आहे बघा ज्याचं योग्य उत्तर. तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी हे तेलंगणाचे मुख्यमंत्री असून तेलंगणाची राजधानी आहे हैदराबाद. 14 एप्रिलला बघा ही अंमलबजावणी करण्यात आलेली किंवा 14 एप्रिलला. आता यासाठी एक समिती होती बघा, तर त्या समितीचे अध्यक्ष कोण होते? तर न्यायमूर्ती शमीम अख्तर, माजी न्यायाधीश आहेत बघा शमीम अख्तर, तर हे या समितीचे अध्यक्ष होते. आणि या आयोगाने सरकारी नोकऱ्या, कशात? सरकारी नोकऱ्या तसेच शिक्षणात एकूण 15% आरक्षणासाठी 59 अनुसूचित जाती SC समुदायांना बघा 3 गटांमध्ये विभागण्याची शिफारस केली होती. पुन्हा एकदा सांगतो, समिती अध्यक्ष होते न्यायमूर्ती शमीम अख्तर जे माजी न्यायाधीश आहेत या आणि याच्या अध्यक्षतेखाली बघा या आयोगाने सरकारी नोकऱ्या आणि शिक्षणात एकूण 15% आरक्षणासाठी, किती? 15% आरक्षणासाठी 59 अनुसूचित जाती SC समुदायांना 3 गटांमध्ये विभागण्याची शिफारस केली होती. किती? 3 गटांमध्ये. आता ते 3 गट खालीलपैकी सांगतो मी तुम्हाला. आता 3 गटात वर्गीकरण केले होते. गट 1 ज्यामध्ये 1% आरक्षण 15 समुदाय, किती? 1% आरक्षण 15 समुदाय. त्यानंतर गट 2 त्यामध्ये 9% आरक्षण 18 समुदाय आणि गट 3 त्यामध्ये 5% आरक्षण 26 समुदाय, असे हे 3 गटांमध्ये वर्गीकरण करण्यात आले होते. पुढचा पाचवा प्रश्न आहे, पुण्याच्या ऋतुजा वऱ्हाडेने कोणत्या परीक्षेत देशात पहिला क्रमांक मिळवलेला आहे? तर पर्याय ब NDA. NDA या परीक्षेमध्ये पुण्याच्या ऋतुजा वऱ्हाडेने देशात पहिला क्रमांक मिळवलेला आहे. सहावा प्रश्न आहे, T20 क्रिकेटमध्ये 100 अर्धशतक करणारा विराट कोहली कितवा फलंदाज ठरलेला आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब दुसरा. पहिला कोण आहे? ऑस्ट्रेलियाचा आहे बघा डेव्हिड वॉर्नर. हा T20मध्ये 100 अर्धशतक करणारा पहिला फलंदाज ठरला असून आता दुसरा फलंदाज ठरलेला आहे विराट कोहली. विराट कोहलीने काही दिवसांपूर्वी 50 ODI शतक देखील पूर्ण केलेले आहेत, 50 ODI शतक, आणि असे करणारा तो पहिला फलंदाज ठरलेला आहे. 50 शतक लक्षात ठेवायचं आहे, ODIमध्ये 50 शतक आणि T20मध्ये 100 अर्धशतक करणारा विराट कोहली हा ODIमधला पहिला आणि T20मधला बघा दुसरा फलंदाज ठरलेला. दोन वेगवेगळे प्रश्न विचारले जातात. एक तर विचारण्यात येईल T20 क्रिकेटमध्ये 100 अर्धशतक करणार विराट कोहली कितवा फलंदाज, तर दुसरा, आणि ODIमध्ये 50 शतक पूर्ण करा विराट कोहली कितवा फलंदाज ठरला, तर पहिला फलंदाज ठरलेला आहे. दुसऱ्या क्रमांकावर आहे सचिन तेंडुलकर, ज्याच्या नावावर 49 शतक आहेत. किती? ODIमध्ये 49 शतक. IPLमध्ये सर्वाधिक शतक कोणाच्या नावावर आहेत? विराट कोहली, जो RCB या संघाकडून खेळतो. पुढचा सातवा प्रश्न आहे, कोण IPLमध्ये सर्वाधिक 200 बळी घेणारा पहिला यष्टीरक्षक, ज्याला आपण विकेट किपर म्हणतो, तर तो ठरलेला आहे, ज्याचं योग्य उत्तर असणार पर्याय क MS Dhoni. तर MS Dhoni हा चेन्नई सुपर किंग्स या संघाचा कर्णधार झालेला आहे. लक्षात ठेवायचं आहे, कर्णधार झालेला आहे. ऋतुराज गायकवाड हा IPLमधून बाहेर पडल्यानंतर MS Dhoni यावर बघा आता कर्णधार पदाची जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे, जो CSKचा कर्णधार ठरलेला आहे, चेन्नई सुपर किंग्स, ज्याने आतापर्यंत 5 विजेतेपद पटकावलेले आहेत आणि मुंबई इंडियन्सने देखील बरोबरच 5 विजेतेपद पटकावलेले आहेत. प्रश्न काय होता, तर IPLमध्ये सर्वाधिक 200 बळी घेणारा पहिला यष्टीरक्षक किपर कोण ठरलेला आहे, तर MS Dhoni. पुढचा आठवा प्रश्न आहे, राज्यपालांनी रोखलेल्या तसेच राष्ट्रपतींच्या विचारार्थ राखून ठेवलेले विधेयकावर राष्ट्रपतीने किती महिन्याच्या आत निर्णय द्यावा असे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिलेले आहेत, ज्याचे योग्य उत्तर आहे पर्याय ब 3. तर राज्यपालांनी रोखलेल्या तसेच राष्ट्रपतींच्या विचारार्थ राखून ठेवलेले जे काही विधेयक आहेत बघा, तर त्या विधेयकावर राष्ट्रपतीने 3 महिन्याच्या आत निर्णय द्यावा असे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिलेले आहेत. प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे, सर्वोच्च न्यायालयाचे 52वे सरन्यायाधीश कोण ठरणार आहेत, तर भूषण गवई. भूषण गवई हे सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य सरन्यायाधीश कोण असणार आहेत 52वे, तर भूषण गवई. सध्या कोण आहेत? संजीव खन्ना हे सध्याचे आहेत बघा 51वे. त्यानंतर एक इथे प्रश्न विचारला जाऊ शकतो, भारताच्या इतिहासात तमिळनाडू राज्याचे 10 कायदे कोर्टाच्या आदेशानुसार अंमलात आलेले आहेत. इथे प्रश्न काय विचारला जाऊ शकतो, भारताच्या इतिहासात कोणत्या राज्याचे 10 कायदे हे कोर्टाच्या आदेशानुसार अंमलात आलेले आहेत, तर तमिळनाडू राज्याचे. कोणत्या? तमिळनाडू राज्याचे 10 कायदे हे कोर्टाच्या आदेशानुसार अंमलात आलेले आहेत, असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. तमिळनाडूचे मुख्यमंत्री कोण आहेत? MK Stalin मुख्यमंत्री आहेत आणि तमिळनाडूची राजधानी आहे चेन्नई. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 8 चालू घडामोडीचे प्रश्न जे महत्त्वाचे आहेत बघा, तर ते आपण इथे कव्हर करून घेतले आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर देखील करायचा आहे, तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.